नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असलेली मालिका आहे lagnanantar hoeilach prem. जीवा, नंदिनी आणि पार्थ आणि काव्या यांची गोष्ट असलेली मालिका अनेकांना पसंत पडते. त्यातच मालिकेत आता महत्त्वाचं ट्विस्ट येणार आहे, ज्यामुळे प्रेक्षकांना धक्का बसलाय. मालिकेत सध्या पाहायला मिळते की काव्या लायब्ररीमध्ये पुस्तक आणायला गेली असताना तेथे आग लागते आणि ती अडकते. तेव्हाच पार्थ तेथे पोहोचतो. तो काव्याला वाचवण्यासाठी आगीत उडी मारतो. तिला घेऊन बाहेर येत असताना एक कपाट त्याच्या दिशेने येत असतं. पार्थ काव्याला ढकलतो आणि ते कपाट पार्थच्या अंगावर पडतं. प्रोमो पाहून प्रेक्षक हादरले आहे. आता ती मानिनी हिला सोलून काढेल. आता काव्या आणि जीवाच्या नात्याचं सत्य समोर येईल. पार्थ दुःखी होणार आणि नंदिनी जीवाला सोडून जाणार. प्लीज पार्थला वाचवा. विजय मालिका सोडतोय का, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. काव्या पार्थला वाचू शकेल का? मालिकेत आता कोणता ट्विस्ट येणार? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा lagnanantar hoeilach prem रविवारी 12 ऑक्टोबरला दुपारी 1 आणि रात्री 6 वाजता स्टार प्रवाहावर.